आज आपण अचूक पद्धतीने मऊ लुसलुशीत प्रसादाचा शिरा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यामध्ये केळी कधी घालावी ज्यामुळे शिरा काळा पडणार नाही, शिरा मऊ लुसलुशीत होण्यासाठी काय करायचे सगळं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब देखील नक्की करा. आता त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला दूध आणि पाणी एकत्र करून गरम करायला ठेवायचे. आता शिरा आपण हा 1.25 किलो 1.25 वाटी अशाच प्रमाणामध्ये बनवतो. तर आपण 1.25 वाटीच्या प्रमाणात इथे बनवतोय. तर इथे मी 1.25 वाटी दूध आणि 1.25 वाटी एवढं पाणी एकत्र करून त्यामध्ये केसरच्या काड्या घातलेल्या आहेत आणि हे गरम करायला ठेवते. आता तोपर्यंत आपल्याला दुसऱ्या बाजूला रवा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी कढई मी गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये थोडंसं तूप घेतलंय. आता सगळं जे साहित्य आहे प्रसादाच्या शिऱ्यासाठीचं, जर आपण 1.25 वाटी रव्याचा शिरा बनवणार असू तर त्यासाठी आपल्याला 1.25 वाटी एवढंच तूप लागतं. आता सगळ्यात आधी आपण थोडे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये परतून घेणार आहोत. तर एकदा सगळं तूप न घालता सुरुवातीला थोडंसंच तूप घ्यायचं आणि जो आपण सुकामेवा घेतलेला आहे तो या तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. इथे मी थोडे बदाम आणि काजू असे परतून घेतलेले आहेत. अगदी हलकासा सोनेरी रंग येऊ द्यायचा त्याला. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला थोडे मनुके घालायचे. मनुके घातल्यानंतर अगदी अर्धा मिनिटच याला परतून घ्यायचं आहे. मनुके परतण्यासाठी वेळ खूप कमी लागतो. आता अशा पद्धतीने हे छान सगळं परतून झालेले मी काढून घेते. आता इथे मी फक्त बदाम, काजू आणि मनुके एवढंच वापरले. तुम्ही आवडीनुसार सुकामेवा यामध्ये घालू शकता. आता हे काढून मी बाजूला ठेवते. आता आपण जे तूप घेतलेलं आहे त्यातलं अर्ध तूप मी कढईमध्ये घेते आणि यामध्ये आपल्याला आता रवा घालायचा आहे. तर पहिली टीप म्हणजे शिरा मऊ लुसलुशीत होण्यासाठी आपल्याला रवा बारीकच वापरायचा आहे, जाड रव्याचा वापर करायचा नाही. जो बारीक रवा मिळतो तो वापरला तर शिरा खूप छान होतो, मऊ लुसलुशीत होतो. आता अशा पद्धतीने आपल्याला हा जो रवा आहे कमी फ्लेमवरती याला छान भाजून घ्यायचा आहे. रवा जेवढा चांगला भाजला जाईल शिरा तेवढा टेस्टी होतो. आता अशा पद्धतीने याला सतत हलवत मी भाजून घेते. आता तूप तुम्ही या पद्धतीने थोडं थोडं ॲड करू शकता किंवा सगळंच तूप एकदा घातलं तरीही चालतं, कारण सगळंच तूप आपल्याला यासाठी लागणार आहे. त्यामुळे तुम्ही एकदा सगळं तूपही घालू शकता रवा भाजण्यासाठी. पण जे दूध आणि पाणी एकत्र गरम करायला ठेवले ते व्यवस्थित गरम करून घ्यायचे. यामध्ये मी आणखी तूप घालते आणि या पद्धतीने हा जो रवा आहे छान खमंग असा भाजून घेते.
डिस्क्रिप्शनमध्ये सगळं साहित्य 1.25 वाटीच्या प्रमाणामध्ये दिलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आता रवा पाहू शकता, एकदम मस्त भाजला गेलेला, तूपही छान सुटलं गेलेलं आहे आणि त्याला रंगही खूप छान आलेला आहे. जेव्हा रवा या स्टेजला येईल त्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये केळी घालायची. आता बरेच जण केळी सगळ्यात शेवटी घालतात किंवा शिरा बनवल्यानंतरही बरेच जण वरून फक्त केळीचे तुकडे करून ठेवतात, पण त्यामुळे शिरा खराब होतो, केळीही काळी पडते आणि मग ते व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे रवा व्यवस्थित भाजला गेला की या स्टेजला आपल्याला केळीचे असे तुकडे करून यामध्ये घालायचे आणि या दोन्हीला एकत्र कमी फ्लेमवरती व्यवस्थित परतून घ्यायचे. केळी जेवढी या रव्यासोबत तुपामध्ये छान भाजली जाईल, परतली जाईल, तेवढी ती छान होते, रंग काळा पडत नाही आणि चवीलाही चांगली लागते. आता इथे पाहू शकता रवा अगदी छान भाजलेला आहे, केळी एकदम प्रॉपर त्यामध्ये मिक्स झालेली, कुठंही केळीचा तुकडा यामध्ये राहिलेला नाही. जेव्हा या पद्धतीने हे सगळं व्यवस्थित भाजलं जाईल त्यानंतरच आपल्याला यामध्ये हे जे गरम करून घेतलेलं दूध आणि पाणी आहे ते घालायचे. शिरा बनवताना नेहमी दूध आणि पाणी चांगलं गरम करूनच घालावं, म्हणजे रवा छान फुलतो आणि तो पटकन मऊ देखील होतो. तर या पद्धतीने पाहू शकता आपण जे 1.25 वाटी पाणी आणि 1.25 वाटी दूध एकत्र करून गरम करून घेतलेले ते मी यामध्ये घातले आणि केशर घातल्यामुळे याला रंग देखील खूप छान आलेला आहे. आता हे मिक्स करून घ्यायचे. सुरुवातीला जरी हे पातळ वाटत असलं तरीसुद्धा हे जसं शिजलं जाईल तसं याला टेक्स्चर छान येतं. आता लगेच आपल्याला यामध्ये साखर घालायची नाही, यावरती झाकण ठेवायचे आणि कमी फ्लेमवरती आपल्याला याला चांगली एक वाफ येऊ द्यायची, म्हणजे रवा व्यवस्थित शिजला जातो. या पद्धतीने याला छान एक वाफ आली, एकदा मिक्स करून घ्यायचे आणि मगच आपल्याला यामध्ये साखर घालायची. जेवढा रवा घेतला तेवढीच साखर आपल्याला यामध्ये घालायची. साखर घालून मिक्स करून घ्यायचे. पुन्हा 1-2 मिनिटासाठी यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे साखर पूर्णपणे मेल्ट होईल आणि शिऱ्याला आपला टेक्स्चर छान येईल. फक्त गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची. तर पाहू शकता आता हे खूप छान मऊ लुसलुशीत झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची. आपण जे तुपामध्ये परतून घेतलेला सुकामेवा आहे तो यामध्ये घालायचा आहे आणि शिल्लक राहिलेलं जेवढं तूप असेल ते सगळंच आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता हे सगळं मी पुन्हा मिक्स करून घेते. बघू शकता शिरा एकदम मस्त मऊ लुसलुशीत झालेला आहे आणि रवा अगदी बारीक जरी असला तरीसुद्धा तो छान फुलला गेलेला आहे, कुठेही चिकट असा शिरा झालेला नाही, छान दाणेदार झालेला आहे. त्यामुळे शक्यतो शिरा बनवण्यासाठी बारीक रव्याचाच वापर करायचा. आता हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं, यावर झाकण ठेवायचे आणि कमी फ्लेमवरती फक्त याला 2 मिनिटाची एक वाफ येऊ द्यायची. आता गॅस बंद करायचा आहे. तर इथे पाहू शकता एकदम मस्त मऊ लुसलुशीत छान असा आपला प्रसादाचा शिरा खाण्यासाठी तयार आहे.
यामध्ये तुम्ही जेव्हा आपण केळी परतून घेतली त्या स्टेजला तुळशीचं पान देखील घालू शकता किंवा या पद्धतीने शिरा सर्व केल्यावरती सगळ्यात शेवटी या पद्धतीने ठेवू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.